तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिक्षक दिनासाठी पोस्टर कसं डिझाईन करायचं हे सांगणार आहे. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण बॅकग्राऊंड घेतो तसा बॅकग्राऊंड मी घेतला, ॲडजस्ट करून घेतलेला आहे त्याला. त्यानंतर आता टेक्स्ट जे आहे ते मी टाईप करून घेणार आहे. डीजी फॉन्ट वापरला आहे मी टेक्स्टसाठी, टाईप करून घेते मी आणि अलाइन करून घ्यायचं आहे. अलाइनमेंट फार महत्त्वाची असते, त्याच्यावर आपली डिझाईन जी आहे ती डिपेंड असते. त्याचा लुक जो आहे तो व्यवस्थित अलाइन करून घेतलाय. फॉन्ट कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर कन्व्हर्ट टू स्मार्ट ऑब्जेक्ट करायचे आपला टेक्स्टची लेअर आहे त्याला आणि स्टाईल वापरायची. ही स्टाईल मी वापरलेली आहे, बघू शकता. आणि त्याच लेअरची आणखीन एक लेअर बनवली मी आणि त्यातून आउटर ग्लो हा इफेक्ट जो आहे तो मी हाईड केला. त्याच्यानंतर हा रिझल्ट तुम्हाला दिसतोय. तर ही स्टाईल कशी वाटते ते पण कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण नवनवीन फॉन्ट जे आहेत ते डाउनलोड करून घ्या. फॉन्टचा व्हिडिओ जो आहे तो आलेला आहे ऑलरेडी यूट्यूबवरती. त्यानंतर आपलं स्लोगन जे आहे नेहमीप्रमाणे आपण स्लोगन टाकून घेणार आहे. त्यातला हा गॅप जो आहे मी काढून घेते. तर ॲक्शन वापरली आहे मराठी टेक्स्ट करेक्शनची जी आहे मी बनवलेली. तर नेक्स्ट जो व्हिडिओ आहे ॲक्शनवरती येणार आहे, म्हणजे की तुम्ही ॲक्शन वापरून तुमच्या डिझाईन ज्या आहेत फास्ट बनवू शकता. तुमचा टाईम जो आहे तो वाचेल आपण ॲक्शन बनवल्यानंतर. तर मी जे ॲक्शन बनवले आहेत त्या मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर आता आपण एक PNG add करून घेऊया, म्हणजे आणखीन थोडासा लुक चेंज होईल आपल्या डिझाईनचा. तर ही PNG जी आहे ती मी पिंटरेस्टवरून घेतलेली आहे आणि त्यासाठी मी नॉईज रिडक्शन ही एक ॲक्शन बनवलेली आहे, ती वापरली आहे. म्हणजे माझा टाईम जो आहे फार कमी लागतो डिझाईन बनवण्यासाठी ॲक्शनमुळं. त्यानंतर बघू शकता डिझाईन आपली ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. हा थोडंसं करेक्शन आहे ते मी करून घेतलंय. आता एक शेप टूलच्या सहाय्याने एक शेप बनवून घेतलाय आणि त्याचीच एक लेअर आहे ती पुढे बनवून घेतलेली आहे. ही दुसरी जी PNG आहे ती ॲड करून घ्यायची आहे, म्हणजे डिझाईनला थोडासा लुक येईल. आणि आपला लोगो जो आहे तो आता मी ॲड करून घेतला आहे. बघू शकता फार कमी वेळेमध्ये अगदीच 2 ते 3 मिनिटात जी आहे आपली डिझाईन रेडी झालेली आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ जो आहे ॲक्शनवरती येणार आहे. ॲक्शन कशा बनवायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुमचा बराचसा वेळ वाचेल. तर कमेंट करून नक्की सांगा डिझाईन कशी वाटली तुम्हाला. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.